नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण उभे आहोत Global Vikas Trust च्या कृषीकुल प्रशिक्षण केंद्रामध्ये. आज आपण माहिती घेणार आहोत की तुतीची छाटणी तसेच त्याचं खत व्यवस्थापन आणि कीड रोग व्यवस्थापन याबद्दल. मित्रांनो, तुतीची छाटणी घेत असताना जमिनीपासून 1.5 फुटावरती त्याची छाटणी घेऊन त्याच्यावरती एक बंच बनवावा. ते खास करून रसशोषिकडीचा प्रादुर्भाव होतो, त्यासाठी उपाययोजना म्हणून आपल्याकडे सेंद्रिय पद्धतीने जो काय वर्मीवाश आपल्या इकडे तयार केला जातो, प्रति पंपास अर्धा लिटर वर्मीवाश घ्यावा आणि त्याची स्प्रेइंग करावी, जेणेकरून रसशोषिकडीचा प्रादुर्भाव कमी होतो. तसेच रासायनिक कीटकनाशकामध्ये रोगर हे तुम्हाला 15 ml प्रति पंपास घेऊन त्यासोबत M45 जर बुरशीनाशक तुम्ही 20 ग्रॅम घेतलं तर त्याच्यावरती बुरशीनाशक आणि कीटकनाशक वापरून तुम्ही रसशोषिकडीचा प्रादुर्भाव कमी करू शकतो. तुती पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना जूनमध्ये 5 ट्रॉली शेणखत, त्याचबरोबर 10 क्विंटल गांडूळ खत हा मातीआड द्यावा आणि दुसरी मात्रा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये 5 ट्रॉली कुजलेला शेणखत आणि 10 क्विंटल गांडूळ खत हे 2 टप्प्यामध्ये विभागून द्यावं, जेणेकरून आपल्याला उत्तम प्रतीचा पाला आपल्या शेतामधून मिळेल. अशाच नवनवीन माहितीसाठी Global Vikas Trust च्या कृषीकुल प्रशिक्षण केंद्राला भेट द्या. तसेच त्याच्या युट्यूब चॅनल, फेसबुक पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.